दक्षता जागरूकता मोहिमेअंतर्गत जिल्हा पोलीस दलातर्फे सायबर कार्यशाळा. दक्षता जागरूकता मोहिमेअंतर्गत जिल्हा पोलीस दलातर्फे दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी हॉटेल अक्षय पॅलेस येथे सायबर कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. अहमदनगर विभागातील पन्नास शाखा प्रमुखांनी या कार्यशाळेत भाग घेतला. सायबर सुरक्षा कक्षा अहमदनगरच्या पथकानं, ज्यामध्ये श्री मोरेश्वर पेंदाम पोलीस निरीक्षक, श्री अभिजित अर्कल पोलीस नाईक आणि श्रीमती दीपा घोडके यांचा समावेश होता, सहभागींना मार्गदर्शन केलं. कार्यशाळेतील प्रमुख मुद्दे असे होते: संभाव्य फसवणूक टाळण्यासाठी प्रतिबंधात्मक उपायांचे आणि ग्राहकांमध्ये जागरूकता निर्माण करण्याचं महत्त्व. पोलीस नाईक श्री अभिजित अर्कल यांनी फसवणूक होण्याची शक्यता असलेल्या क्षेत्रांवर प्रकाश टाकला आणि आर्थिक नुकसान कमी करण्यासाठी बँकर्स आणि ग्राहकांकडून जलद कारवाईची गरज यावर भर दिला. त्यांनी तात्काळ ऑनलाईन तक्रारीसाठी एकोणीसशे तीस हा हेल्पलाईन क्रमांक देखील सुरू केला आणि खात्याशी संबंधित माहिती शेअर न करण्यावर भर दिला. सायबरचे पोलीस निरीक्षक श्री मोरेश्वर पेंदाम यांनी डिजिटल अटक, आर्थिक घोटाळे आणि त्यांच्याशी व्यवहार करण्याच्या धोरणांबद्दल तपशीलवार माहिती दिली. कर्मचाऱ्यांमध्ये जागरूकता पसरवण्यासाठी बँकेच्या प्रयत्नांचं त्यांनी कौतुक केलं. श्रीमती दीपा घोडके आणि प्रीतम गायकवाड मॅडम यांनी जनतेच्या पैशांची परतफेड सुलभ करण्यासाठी सायबर सेल आणि बँकर्समधील समन्वयाचं महत्त्व अधोरेखित केलं. प्रादेशिक प्रमुख श्री राजू नयन यांनी सायबर सेलच्या कामाचं कौतुक केलं आणि त्यांना आश्वासन दिलं की शाखा प्रमुख खातेधारकांना सायबर धोक्यांबद्दल शिक्षित करण्यासाठी आवश्यक पावले उचल उचलतील. दक्षता अधिकारी श्री हितेश थोपटे यांनी शाखा प्रमुखांना प्रभावित ग्राहकांना मदत करण्यासाठी मार्गदर्शक तत्वांचं पालन करण्याचं आवाहन केलं आणि सायबर सेल टीमचं त्यांच्या मौल्यवान वेळेबद्दल आभार मानले. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी भाऊसाहेब गामणे, अहिल्यानगर.